नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत ढाबा स्टाईल लसूण मेथी रेसिपी. तर ही नवीनच रेसिपी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. जी मेथीची भाजी खूप चविष्ट लागणार आहे आणि सगळ्यांना खूपच आवडेल अशी ही भाजी आज आपण करणार आहोत. चुलीची ही गावरान आणि खूपच उत्तम चव लागते म्हणून आज आपण चुलीवरती करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहणार आहोत. इथे घेतलेला आहे कांदा, हा आपल्याला कापून घ्यायचा आहे. इथं बेडगी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे कापून, आणि हे टोमॅटोची प्युरी आहे, आणि हे शेंगदाणा, फुटाणा आणि काजूची पेस्ट आहे. आणि इथे मेन इंग्रेडियंट मेथी घेतलेला आहे आणि इथे तेल घेतलेलं आहे. इथे आमचूर पावडर आणि मीठ घेतलेलं आहे, कस्तुरी मेथी घेतलेला आहे आणि गरम मसाले पण घेतलेले आहेत. लाल तिखट, हळद, काळं तिखट आणि थोडासा गरम मसाला घेतलेला आहे. तर कांद्याला आता चिरून घ्यायचं आहे बारीक. तर चूल आपली आता पेटलेली आहे. चूल पेटवायला खूपच त्रास झाला, पण पेटलेली आहे आता आपली चूल. तर चला आता आपण स्वयंपाक करायला घेऊया. तर यामध्ये कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आता मेथी घालून त्याला चांगलं त्याचा कडवटपणा जाईपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. चांगलं पाणी सुटेसपर्यंत त्याचा आणि कडवटपणा जाईपर्यंत चांगलं आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. बघ, मेथी पाणी सोडत आहे. बघा, पाणी सुटलेलं आहे आणि याचा कडवटपणाही गेलेला आहे. तर आता याला साईडला काढून घ्यायचं आहे. बघा, ही मेथी साईडला काढून घेतलेला आहे. आता आपल्याला परत भाजी करण्यासाठी तेल घालून घेतलेलं आहे कढईत. जिरे मोहरी घालून घ्यायचं आहे. आता याच्यात लसूण पण टाकून घ्यायचं आहे. आता कढीपत्ता टाकायचा आहे. तर आता बेडगी मिरची टाकायची आहे. चांगलं याला खमंग भाजून घ्यायचं आहे. आता कांदा कापलेला घालून घ्यायचा आहे. कांदा पण टाकून घेतलेला आहे. याला चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
बघा आपला कांदा हळूहळू सुकत आलेला आहे, लालसर पर्यंत चांगला याला भाजून घ्यायचा आहे. आता याच्यात टोमॅटो प्युरी घालून घ्यायची आहे. टोमॅटो हा कच्चा असतो, त्यामुळे टोमॅटोलाही चांगलं शिजेपर्यंत त्याला भाजायचं आहे. त्याच्यामुळे टोमॅटो ही शिजून निघतो याच्यात. नंतर आपल्याला शेंगदाणे, फुटाणे आणि काजूची पेस्ट केलेली आहे ती घालून घ्यायची आहे. आधी आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बघा याला हळूहळू तेल सुटत आलेलं आहे. बघा किती छान कलर दिसत आहे याचा. तर आता याला तेल सुटत आलेलं आहे. याच्यात आता मसाले याचे टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यात लाल तिखट 1 चमचा, हळद पण घातलेली आहे 1 चमचा, आणि याच्यात काळा तिखट घालून घ्यायचा आहे. हे बघा 1 चमचा आम्ही घातलेला आहे.
काळा मसाला.
काळा मसाला म्हणतात ह्याला. आणि तुम्हाला जेवढं तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त पण घालू शकता, तुम्हाला सपक आवडत असेल तर कमी घालू शकता. लहान मुलांना पण आवडत नाही जास्त तिखट केलेल्या भाज्या. बघा याच्यात हे घरकुल मसाला घालत आहे मी आणि थोडासा चाट मसाला घालून घेतलेला आहे. आणि ही कस्तुरी मेथी आपल्याला चांगलं चुरा करून घालून घ्यायची आहे. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला चांगलं तेल सुटलेलं आहे. याच्यात आपल्याला शेंगदाणा, काजू आणि फुटाण्याची पेस्ट जी केलेली होती ती घालून घ्यायची आहे. हे बघा ही पेस्ट, त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून याच्यात मिक्स करून घालून घेतलेलं आहे आपण. आता जास्ती आपल्याला घट्ट पण करायची नाहीये भाजी, थोडंसं मीडियम मध्ये करायची आहे.
तुम्हाला आवडेल तसं तुम्ही याच्यात पाणी घालून तुम्ही वाढवून घेऊ शकता. तर इथे थोडंसं अजून थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. बघा, याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आपली भाजी आताच किती छान दिसत आहे आणि आपल्याला मेथीही घालायची आहे याच्यात. आपण मगाशी भाजून घेतली होती मेथी, तर याच्यात आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मेथीलाही चांगलं याला अजून जरा शिजवायचं आहे. आमच्या चॅनलवरती खूप recipes आहेत, तुम्ही सर्व जाऊन पहा. जे माझी आजीने ही रेसिपी केलेली आहे, तुम्हाला खूप आवडेल. तुम्ही नक्कीच आमच्या चॅनलला व्हिजिट द्या. तर याच्यात चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. ती नवनवीन पारंपरिक सर्व प्रकारच्या रेसिप्या टाकलेल्या आहेत. भाजी किती छान दिसत आहे आणि चवीलाही उत्तमच लागणार आहे. तर याला आता आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर याच्यावरती आता झाकण ठेवून याला थोड्या वेळ वाफण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता आपण भाजी वाफवून घेतलेली आहे. याला आता तुम्हाला दाखवते मी किती छान दिसत आहे भाजी. बघा, किती छान दिसत आहे भाजी. याला आता आपण सर्व करून घेऊया ताटामध्ये. बघा, ही आपली भाजी तर आता तयार झालेली आहे. तर तुम्हाला मी ही टेस्ट करून दाखवते. तुम्ही ही खा. उत्तम झालेली आहे भाजी. तुम्ही ही नक्कीच करून पहा आणि खूपच छान होते ही भाजी आणि तुम्ही करून बघा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.